नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आपल्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. गोकुळ गावातील पालखी श्री खेतुरपाल प्रसन्न संपूर्ण Mandangad तालुक्यातील मानाची पालखी मानली जाते. संपूर्ण तालुक्यात तालुक्यामध्ये गावोगावी ही पालखी फिरत असते. तसंच Mandangad गाव Mandangad गाव झाल्यानंतर वेसवी गाव, बदला गाव, केंगवळ, कातलतोंड, कांटागाव, गोडेघर इथे ही पालखी फिरणार आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील या आपल्या Kokan संस्कृतीमध्ये आपला शिमगोत्सव आणि या गावकऱ्यांच्या दैनंदिन जीवनातील आणि अतिरिक्त रीतिरिवाजांमध्ये मग्न असताना देखील त्यांच्या प्रेमळपणाचा आणि आदरतीर्थाचा अनुभव आपल्याला या व्हिडिओमधून घ्यायला मिळेल. कारण की आपण जिथे जाऊ तिथे प्रत्येक कुठल्याही गावात जरी पालखी गेली तर सगळेजण अतिशय आनंद आनंदाने आपुलकीने या देवाची ओटी वगैरे भरली जाते आणि छान पद्धतीने या खेळ्यांना खेळ्यांचं स्वागत केलं जातं, त्यांना जेवू खाऊ घातलं जातं. अशा पद्धतीने हा पालखीत्सव अख्ख्या कोकणामध्ये साजरा केला जातो. तसंच या गोकुळ गावातील जेवढे पण ग्रामस्थ आहेत, हे खेळी आहेत, त्यांचा पण एका अर्थाने म्हणजे फार मोठ्या संख्येने हे पोचत असतात. तर आता आपण बघूया ही पालखी आता किल्लेवाडी येथे आहे आणि त्यानंतर ही पालखी जाणार आहे आपल्याकडे पुढच्या मुक्कामाला. तसंही फिरत असताना देवारे गावातील चार वड्या घेऊन ही पालखी आता केळशी फाटा येथे पोहोचणार आहे आणि त्यानंतर श्री सुहास काते यांच्या हॉटेलजवळ ही पालखी थांबणार. तसे संपूर्ण पद्धतशीर असं नियोजन केलेलं आहे. ही पालखी गावोगावी फिरून आता शेवटी हिचं जे आगमन होणार आहे ते गोकुळ गावामध्ये होणार आहे. त्याचा व्हिडिओ आपण नव नंतर आपण बनवणारच आहोत. पण तत्पूर्वी ही पालखी कशी छान पद्धतीने नाचवली जाते, या स्त्रिया माता बहीण भगिनी या बघा कशा अतिशय उत्साहाने या पालखीचा खांद्यावर घेऊन नाचवत आहेत. असंच गावोगावी प्रत्येक कोकणी माणूस आपल्या या इकडच्या पट्ट्यामध्ये सगळेच लोक अशा सुंदर पद्धतीने या पालखीचं मिरवणूक आणि तिचं स्वागत करतात. आता आपण बघतोय हे जे आपण आहेत आता ही पालखी आता केळशी फाट्याच्या इथे पोहोचेल आपल्या इथे. आणि असंच हळूहळू हा प्रवास करत जा करत करत असताना चांगले चांगल्या पद्धतीने या पालखीची मिरवणूक या तालुक्यामध्ये केली जाते. आणि हे सगळं झाल्यानंतर पालखी शेवटी गोकुळ गावामध्ये जेव्हा जाईल त्याच्यानंतरचा जो आनंद उत्सव असेल किंवा पालखीचे स्वागत कसं केलं जातं हे आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर तर कशा पद्धतीने पुढचा प्रवास असेल हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आता आपण हा जो काही व्हिडिओ बनवला आहे तो बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि असंच आपल्या चॅनलला प्रेम द्या आणि आपली स Kokan संस्कृती या चॅनलवरती पाहायला विसरू नका.
आपले पालखी प्रमुख श्री मिलिंद ढगे, अ, सांगायचं म्हणजे काय, त्यांनी त्या दिवशी ते बघा काही तशी त्यांची ती स्टाईल आहे, पद्धत आहे गावाकडे, पण अ, सांगायचं असं आहे की ज्या दिवशी पालखी हरिहरेश्वरला होती त्या दिवशी आमचे मिलिंद ढगे हे त्यांच्या मुलाचा वाढदिवस असताना देखील हे पालखीसोबत उपस्थित आहेत. म्हणजे, अ, पालखीसाठी देवासाठी एवढं प्रेम जे त्यांच्याकडून दिसतंय ते म्हणजे सख्या मुलासाठी पण त्यांनी बर्थडे असताना देखील ते तिथे हजर नव्हते, पण पालखीला ते हजर होते. म्हणजे असा प्रत्येक कोकणी माणूस आहे ना, हा आपल्या संस्कृतीला बघा कशा ना कशा पद्धतीने अशाच प्रकारे काहीतरी, अ, सॅक्रिफाईस करून किंवा आपण त्याला म्हणू शकतो काहीतरी आपण त्या गोष्टीला एका गोष्टीला सोडून दुसऱ्या महत्त्व देतो, म्हणजे पालखीसाठी त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. तर हे असं हे देवाचं म्हणजे आपल्या कोकणीवासियांचं हा जो आपण, अ, जे काही आपण बघतो देवासाठी एवढं प्रेम असतं आणि आदर असतो, त्याच्यासाठी लोकं सुट्ट्या वगैरे काढून हे जात असतात आणि प्रत्येक गोष्ट अशी सगळ्यांसोबत आनंदाने आणि एकोपेने करत असतात आणि या उत्साहाचा आनंद लुटत असतात. आणि प्रत्येक वर्षी वर्षानुवर्ष ही परंपरा अशीच चालत असते. तर असाच एक सुंदर असा अनुभव आपण, अ, आता आपण मी शेअर केला, तर या देखील पण कमेंट करा आणि असाच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
काय मग कोकणकरांनो, हाव ना तुम्ही बघत बघता हो ना व्हिडिओ, मग बघत राहा, शेवटपर्यंत बघा.
मंडळी, आता पालखी आपली आलेली आहे केळशी फाट्याजवळ. आता इथून पुढे पालखी जाईल आपली, अ, गोकुळ गावाकडे.
मंडळी, आता आपण जे पाहतोय ते गोकुळगावची पालखी आणि बोरीचा कोंड या गावाच्या दोन पालख्या समोरासमोर भेट देत आहेत. आणि आता या भेटीनंतर या दोन्ही पालख्या एकामेकांसोबत हे गाववाले हे पालख्या नाचवणार आहेत. आता आपण हे बघूया आणि याच्यानंतर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही असेच टिकून राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आपल्या चॅनलचं नाव आहे फन टू लाईफ. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला तुम्ही असंच प्रेम देत राहा आणि यापुढे अजून चांगले चांगले व्हिडिओ पाहायला मिळतील. नक्कीच माझा प्रयत्न असेल की तुम्हाला हे व्हिडिओ आवडतील. आता मंडळी, दोन्ही पालख्या मनसल्या जात आहेत. आमचे वाजे त्यांनी मनसायला सुरुवात केलेली आहे. त्याप्रमाणे बोरीचा कोंड या गावचे जे असतील पुजारी ते पण आता मनसतील पालखीला. दोन्ही पालख्या मनसून झाल्यानंतर या पालखींची एकामेकांशी भेट होणार आहे आणि ती भेट केल्यानंतर हा जो विस्मरणीय सोहळा जो आहे तो आपण बघूया शेवटपर्यंत. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ बघायला खूप मजा येत असेल, मला माहिती आहे. तर आता आपण बघूया शेवटी काय नक्की कसं नाचवत आहेत. चला तर.
मंडळी बघू शकता बघा, दोन्ही Gokulgaon गावचे जे गावकरी आहेत म्हणजे खेळी आहेत त्यांनी बोरीचा कोंड या गावची पण पालखी घेतलेली आहे खांद्यावर. एकामेकांच्या गावातल्या पालख्या या एक वेगवेगळ्या गावातली लोक कसे म्हणजे आपापसात कसे एकामेकांच्या पालख्यांना कसे नाचवतात बघा. हाच खरा सोहळा असतो एकामेकीचा. हे सगळं वातावरण असतं ते एकतेचे आणि ह्याच सगळ्या गोष्टींचा आपण कोकणीकर म्हणजे कोकणस्थ जी लोक आहेत ह्या गोष्टींचा अनुभव घेत असतात आणि आपले सण उत्सव अतिशय एकत्र येऊन आणि जोमाने जोरदार पद्धतीने सा-, साजरे करत असतात. आज एक आनंदाचा क्षण असतो, त्यासाठीच हे, अ, गावकरी चाकरमानी या कोकणामध्ये असंख्य म्हणजे जास्तीत जास्त संख्येने अशा पद्धतीने सगळेजण आवर्जून उपस्थिती देत असतात आणि असाच हा अविस्मरणीय क्षण असतो. हा दरवर्षी, अ, हेच, अ, उत्सव साजरे करण्यासाठी याचीच Kokan, कोकणकर चाकरमानी आतुरतेने उत्सुकतेने हे सगळं वाट पाहत असतात की हा वर्ष झाला, आता पुढच्या वर्षी नक्की आता काय करायचं. याच्या पुढच्या वर्षाची जी काही सुरुवात आहे ती ही आत्तापासून म्हणजे नक्की काय करायचं या, ह्या वेळेला आपण असं केलं, अशी पालखी सजवली, पुढच्या वेळेला अजून ह्याच्या पद्धत अशा पद्धतीने कसं चांगलं करता येईल ह्याच्यामध्येच असे गुंतलेले असतात. पण एक चांगला असा एक, अ, सण आहे, त्या उत्साहात सगळे, आ, मग्न असतात. आणि असाच तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. मंडळी, पुढचा जो व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओमध्ये आपण गोकुळगावच्या पालखीचे आगमन बघणार आहोत आणि गावाकडे जेव्हा गावामध्ये कोक-, गोकुळगावामध्ये जेव्हा पालखीचे आगमन होणार आहे आणि त्याचं स्वागत कसं असतं अशा पद्धतीने आगमन करतात हे आपण प-, पाहणार आहोत. तर आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आवडला तर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.